नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आता आपलं जे लोडिंग चालू आहे ते 28 सप्टेंबर 2024 रोजी आपलं लोडिंग चालू आहे. आणि हे लोडिंग म्हटलं तर सांगोल्याचे डॉक्टर बनकर म्हणून आहेत, आता ते आपल्या नर्सरीवर आलेले आहेत दुपारी. आता त्यांचं 1-1.5 महिन्यापूर्वी येण्याचं प्लॅनिंग होतं, पण काही कारणास्तव त्यांची डॉक्टर असल्यामुळे OPD फुल असत्या, त्या ह्याच्यामध्ये गडबडीत ते गेलेले. आणि त्यानंतर आज रोजी सकाळी मला फोन आला येतोय म्हणून, या म्हणलं. 2 वाजता आलेले आहेत बरोबर आपली 1 ते 2 लंच ब्रेक झाल्यानंतर. त्यानंतर त्यांना पूर्ण आपण 5 वाजेपर्यंत, आता जस्ट 5 वाजलेले आहेत, 3 तास आपण त्यांना पूर्ण नर्सरी फिरवून आपण त्यांना सर्व झाडांची माहिती दिल्यानंतर त्यांचं नारळाचं जे नियोजन होतं त्यासाठी आता हे लागलीच आपण त्यांची गाडी भरायला घेतलेली आहे. स्वतः डॉक्टर साहेब असतील, त्यांचे वडील असतील आणि त्यांचे मित्र, ते पण व्यावसायिक आहेत, प्लंबिंगचं शॉप आहे त्यांचं सांगोल्यामध्ये प्रॉपर. तर अशा पद्धतीनं आता हे आहे सर्व आपलं आता नियोजन चालू आहे. ते आलेले आहेत स्वतः शेतकरी आणि नियोजन चालू आहे. आता हा ग्रीन डॉर्फ नारळ आहे, बुटका शाळा हिरवा नारळ म्हणायचं. आणि हा ग्रीन डॉर्फ नारळाचं वैशिष्ट्य आहे की 2-2.5 फुटावर नारळ लागतंय, वर्षाकाठी 300-350 नारळ लागतो. आणि आपण आता काय केलेलं आहे यांना की रोपं देत असताना आपण जी आता रिबॅगिंगला ठेवलेली रोपं होती ती देतोय, जेणेकरून झाडं मोठी झालेली आहेत. त्यामुळे बघू शकतो किती सॉर्टिंग केलेलं आहे आपण. जे सिलेक्टेड रोप आहे ते देतोय, कारण आता रोपं मोठी दिली शेतकऱ्यांना रिझल्ट येतोय. आणि आता जे जून जुलैपासून रोपं विकून राहिलेली असतात ती रोपं आपण आता ही भरायचं काम चालू आहे. आता ह्या रोपाचं वैशिष्ट्य म्हणजे 3-3.5 वर्षात नारळ चालू होतात, वर्षाकाठी 300-350 नारळ मिळतोय आणि 2.5-3 फुटावर नारळ चालू होतोय. आता आपला ऑल महाराष्ट्रामध्ये आपण जी बऱ्याच ठिकाणी रोपं दिलेली आहेत त्याचा रिझल्टसुद्धा आलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे शेतकरी आपल्या नर्सरीवर येण्यापूर्वी कुरुल कामतीमध्ये आपण जी 3000 रोपं लोडिंग केलेली आहेत, केली होती थोडक्यात 2-2.5 वर्षापूर्वी, त्या रोपांचा रिझल्ट बघून माळी म्हणून आहेत तिथं, त्यांच्या झाडाला 2-2.5 वर्षामध्येच नारळ चालू झालेला आहे. असे 2-2.5 वर्षात नारळ चालू झालेले बरेच शेतकरी आपले आहेत, त्यामध्ये बान पाटील असतील जालन्याचे, त्यानंतर दिघी कर्जतचे इंगळे साहेब असतील. तर असे आपल्याकडे जे रिझल्ट आलेले शेतकरी आहेत तर त्यांचं ते बघून त्यांनी हे प्लॅनिंग घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं आज येऊन त्यांनी स्वतः सगळी नर्सरी बघितल्यानंतर लोडिंगचा निर्णय घेतलेला आहे. आज आता लोडिंग चालू आहे, संध्याकाळच्या 5 वाजलेले आहेत आणि आपलं नर्सरी टायमिंग 6 वाजेपर्यंत असते. त्यापूर्वी आपलं हे लोडिंगसुद्धा होणार आहे, त्यांची किरकोळ झाडंसुद्धा आहेत थोडीफार भरायची. आणि आज संध्याकाळी म्हटलं तरी त्यांचं 10-11 वाजेपर्यंत अनलोडिंग करून उद्या आपली हीच गाडी, आपली ही जी कॅरी गाडी आहे ती उद्या शेगाव बुलढाण्यासाठी जाणार आहे. त्याचंसुद्धा आपल्याला उद्या व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. आणि आपले असे हे जे व्हिडिओ असतात ते वरचेवर आपल्याला पाहायला मिळतात.
त्यासाठी शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपला लाईक, शेअर, सबस्क्राईब आपलं प्रोत्साहन वाढवत असतोय आणि नवनवीन व्हिडिओ बनवायला आम्हाला मदत होत असत्या. तर तुम्हीसुद्धा आता व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तसेच कोणत्याही प्रकारची अडचण असेल, काय असेल तर तुम्ही संपर्क दिलेला आहे, करण्यासाठी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही संपर्क करू शकताय. तसेच कमेंट करूनसुद्धा एखादी क्युरी असेल तर तुम्ही विचारू शकताय, तुमच्या कमेंटला लगेच प्रत्युत्तर रिप्लाय दिला जातो. आणि अशा पद्धतीनं आता हे लोडिंग चालू आहे. आमच्या आता जवळजवळ 10-12 जणांची टीम इथं आता कार्यरत आहे. बघू शकतो आपण अशा पद्धतीनं सिलेक्टेड रोपं घ्यायचं काम चालू आहे. सीमा मावशी ते घेऊ नका, बुरशी आहे थोडी त्याला.
नाही नाही, ती मागं काढते म्हणजे दुसरी घ्या.
हां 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 चालेल, ओके. तर अशी सिलेक्टेड रोपं घ्यायची काम चालू आहे आणि आपलं हे अशा पद्धतीनं आता बघू शकतो इथं स्वतः आपले शेतकरी मित्र आलेले आहेत, नियोजन चालू आहे. आता हे लावत असताना बांधावर आपल्याला 15 बाय 15वर लावायचं आहे आणि प्लॉटमध्ये 18 बाय 18 किंवा 20 बाय 20 ठेवायचा आहे. एकरामध्ये जनरली 100-125 झाडं बसवायचे आहेत आपल्याला. बांधाला काय 15 फुटावर बसतील ती बसतील, तर त्या हिशोबानं लागवड करायची आहे. रोप लावत असताना खत पाण्याचं नियोजन शेतकऱ्यांना आपण देत असतोय, तरीसुद्धा पुन्हा एकदा शेतकऱ्यांना सांगतो मी की सेंद्रिय खत, त्यामध्ये शेणखत, गांडूळ खत, लेंडी खत, कोंबडी खत कोणतंही एक, थायमेट फॉरेट, निंबोळी पेंड आणि मोठं मीठ 1 किलो टाकायचं आहे नारळामध्ये, हे महत्त्वाचं आहे. रासायनिक खत वापरायचं नाही. दुसऱ्या आठव्या दिवशी आळवणी, blue copper sorry humic acid, त्यानंतरनं 12-61-0 आणि ब्ल्यू कॉपर किंवा बाविस्टीन वापरू शकताय. त्याची दुसऱ्या आठव्या दिवशी आळवणी आणि त्यानंतर दर 15 दिवसाला फवारणी, कीटकनाशक, बुरशीनाशक. आता बघू शकतो हे असं पानांवर हे येत असतंय तांबेरा वगैरे, त्यासाठी करपा वगैरे, त्यासाठी आपल्याला कीटकनाशक बुरशीनाशकची फवारणी गरजेची असते. आता आपण ह्या प्लॉटला एक 8 दिवसापूर्वी फवारणी केलेली आहे, पण हे पाऊस आते असल्यामुळे आपल्याकडे ह्या फवारणीचा रिझल्ट येत नाही. तरीसुद्धा बऱ्यापैकी फ्रेश रोपं आहेत आणि देताना आपण फ्रेश रोपं देतोय. महत्त्वाचं म्हणजे बघू शकतो अशी खराब रोपं शेतकऱ्यांना देत नाही. आणि 6 महिन्यानंतर आपल्याला बेसल डोस चालू करायचा असतो. ह्या आता डिटेल एका व्हिडिओमध्ये देणं शक्य नसतंय, पण तुम्हाला आपण सर्व कॉन्टॅक्टमध्ये राहणं तर डिटेल देतोय आणि रिझल्टसुद्धा आपल्याला मिळत असतात. तर आता जास्त वेळ न घेता या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.